श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पंचवीस जून दोन हजार चोवीस, वार मंगळवार आणि आज आलेले आहेत अंगारक संकष्टी चतुर्थी. ही अंगारकी चतुर्थी वर्षातील पहिली चतुर्थी आहे. तसेच अंगारक योग जो आहे तर तो वर्षातून फक्त एकदा किंवा दोनदाच येत असतो. अंगारकी चतुर्थी ही सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची चतुर्थी मानली जाते. जर आपण या दिवशी व्रत केलं तर आपल्याला संपूर्ण वर्षातील संकष्टी चतुर्थीचं फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, कारण भगवान श्री गणेश हे नेहमीच्या रूपापेक्षा अंगारक चतुर्थीच्या दिवशी चार मस्तक आणि चार हाताच्या स्वरूपात असतात. यामुळे या चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच या दिवशी काही उपाय जे आहेत तर ते ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले जातात. या दिवशी आपण जे काही उपाय आणि सेवा करत असतो त्या उपायांचं गणपती बाप्पा आपल्याला शीघ्र फळ देत असतात. असाच एक अतिशय प्रभावी उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीला संध्याकाळी या एका झाडाचं मूळ जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. हे मूळ जर तुम्ही आज आणलं तर तुमच्या घरातल्या अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होईल. आणि पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्हाला फक्त वर्षातून एकदा किंवा दोनदाच करता येतो, कारण हा उपाय फक्त आपण अंगारक संकष्टीलाच करू शकतो, इतर दिवशी हा उपाय आपल्याला करता येत नाही. म्हणून हा योग जो आहे तर तो परत लवकर येणार नाही. यामुळे संध्याकाळी आपल्याला या झाडाचं मूळ नक्की घरामध्ये आणायचं आहे. हे मूळ आपल्या घरामध्ये आणल्याने आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल, कारण या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी अनेक झाडं आहेत की त्यामध्ये देवतांचा वास असतो, देवतांसमान त्या झाडांना मानलं जातं आणि म्हणून जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती या झाडांची पूजा जी आहे तर ती केली जाते. यामध्येच असंच एक झाड आहे ते म्हणजे रुईचं झाड. हे रुईचं झाड जे आहे तर हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. लक्ष्मी स्वतः या रुईच्या पानांमध्ये वास करत असते आणि याच झाडाचा मूळ म्हणजे बघा, या मुळामध्ये साक्षात श्री गणेश वास करत असतात. हे झाड जे आहे तर हे स्वर्गातल्या पाच देववृक्षांपैकी एक मानला गेलेला आहे.
आणि याचं फूल जे आहे तर ते बाप्पांना अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच आपल्याला या झाडाचं एक मूळ जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. हे मूळ घरात आणल्याने घरातील नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्ती, करणी बाधा, त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल किंवा घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत कलह, मतभेद, भांडणे यासारख्या गोष्टी घडत असेल तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, यामुळे तुम्ही सर्वांनी नक्की करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, आज गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर तुमच्या घराजवळच असणाऱ्या रुईच्या झाडापाशी जायचं आहे. जाताना एक तांब्या भरून पाणी घेऊन जा. हे पाणी तुम्हाला रुईच्या झाडाला अर्पण करायचं आहे. दोन अगरबत्त्या लावायच्या आहेत, हळदी कुंकू तुम्हाला या झाडाला लावायचं आहे आणि यानंतर या रुईचं एक मूळ जे आहे तर ते तुम्हाला घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतरनं हे मूळ तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. धुतल्यानंतरनं पुसून काढा आणि यानंतर हे मूळ तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. ठेवल्यानंतरनं या मुळाला तुम्हाला हळदी कुंकू, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतरनं एक लाल वस्त्र घ्यायचं आहे. लाल वस्त्रामुळे तुम्हाला हे मूळ जे आहे तर ते बांधायचं आहे. बांधल्यानंतरनं तुम्हाला हे मूळ हातामध्ये घ्यायचं आहे. हातामध्ये घेतल्यानंतरनं तुम्हाला या मुळावरती सेवा करायची आहे, म्हणजे या मुळाला तुम्हाला अभिमंत्रित करायचं आहे. आसनावरती बसा. आसनावरती बसून तुम्हाला गणपती बाप्पांचा अथर्वशीर्षमचं तुम्हाला तीन वेळा पठण करायचं आहे आणि शेवटी तुम्हाला एकदा फलश्रुती म्हणायची आहे. त्याचबरोबर बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे तर त्याचा सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. हे पठण केल्याने आपल्या घरावर येणारे सर्व संकट जे आहे तर ते दूर होतात. घरामध्ये काही अडचणी असेल तर त्या देखील नष्ट होतात. म्हणून गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे. यानंतर तुम्हाला बाप्पांचा जो पण प्रभावी मंत्र येतो, जसं की ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे आणि यानंतर हे जे मूळ आहेत लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधलेलं ते तुम्हाला बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवून द्यायचं आहे. यानंतर ना संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते, त्यावेळी तुम्हाला ते मूळ जे आहे तर ते उचलून तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही पैसे ठेवतात, महत्त्वाची कागदपत्र ठेवतात त्या ठिकाणी तुम्हाला हे मूळ ठेवायचं आहे. किंवा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला ठेवायला जागा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे मूळ जे आहे तर ते ठेवू शकता. हे मूळ आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम करत असतं. या वनस्पतीमध्ये बघा नकारात्मकता दूर करण्याची खूप जास्त शक्ती असते, यामुळे तुम्ही हे मूळ तिथेही ठेवू शकता किंवा तुमचं एखादं छोटंसं दुकान असेल, व्यवसाय असेल तिथे तुम्ही ठेवलं तरीसुद्धा चालेल.
तर असा हा छोटासा उपाय जो आहे तर तो आज आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आज दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हे मूळ घरी घेऊन या आणि घरी आणल्यानंतर ना त्याची सेवा करा. यानंतर संध्याकाळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे याचा उपाय करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.